अनेकांना वाटतं की जे SEBC जे आरक्षण दिलेलं आहे, सोशल आणि एज्युकेशन बॅकवर्डनेसचं जे 10% आरक्षण आत्ता शिंदे सरकारने जे दिलेलं होतं, ते अनेकांना उडेल असं वाटतंय, कारण ते 50% पुढे आहे. तर हे उडणार असेल तर मग मराठ्यांपुढे पर्याय काय?
मुळात ती जी भीती आहे ते खरं तर मागच्या वेळी सर्वोच्च न्यायालयाच्या ऐवजी उच्च न्यायालयात ते टिकलं होतं. सर्वोच्च न्यायालयामध्ये
हा चमत्कार होता तेव्हा.
चमत्कार नाही म्हणता येणार त्याला, एवढे ग्राउंड्स होते. पण त्याच्यामध्ये काय झालं, कोर्टाने हे पण विचारलं, त्याच्यात ऑर्डरमध्ये 176 नंबरचा पॅरा पण आहे की एक्झिस्टिंग OBCचं तुम्ही रिव्हिजन घ्या, जे कायद्याप्रमाणे करायला पाहिजे. सरकारने काय केलंय, जो 2004चा कायदा आहे ना, हाच मुळात घटनाबाह्य आहे. त्याच्यात ना क्वांटिफायबल डाटा, एम्पेरिकल डाटा.
2004चा कोणता कायदा आहे तो? काय
जो सुशील कुमार शिंदे साहेबांनी आधी 2004च्या आधी महाराष्ट्रातलं जे आरक्षण आहे हे फक्त GR वर होतं. ते सगळे GR compile करून त्यांनी एक आरक्षणाचा कायदा केला, 2001 मध्ये सुरू केलं, 4ला तो अस्तित्वात आला आणि त्याच्यामध्ये 52% रिझर्वेशन त्यांनी दिलं आणि 33% पदोन्नतीत दिलं. हे आरक्षण देताना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे जो एम्पेरिकल आणि क्वांटिफायबल डाटा लागतो, ज्याला म्हणतो की त्याला प्रतिनिधित्व तपासायचंय. मग प्रतिनिधित्व तपासताना पहिलं सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण तपासायचं, त्याची लोकसंख्या निश्चित करायची आणि त्याप्रमाणे जेवढं प्रतिनिधित्व अपुरं आहे तेवढं फिल इन the blank भरण्यासाठी आरक्षणाची तरतूद ही करताना त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे निर्देशच डावलले आणि 33% जे पदोन्नतीतलं आरक्षण आहे ते फक्त SC ST पुरतं ठेवणं आवश्यक असताना ते VJNT आणि SBCचं 13% त्यांनी वाढीव दिलं. मग त्याच्यावर मीच पहिली पुण्यामध्ये बैठक घेतली होती आणि आम्ही हा कायदा आणि ते GR challenge केला. 2019मध्ये मुंबई कोर्टाने निर्णय दिला. 14मध्ये हा राज्याचा आरक्षण कायदा मॅटने रद्द केला. पण मॅटला अधिकार आहे की नाही हा विषय बाजूला ठेवून मुंबई हायकोर्टाने फक्त तो पदोन्नतीच्या आरक्षणापुरता सीमित केला, त्याच्यावर निर्णय दिला आणि आपल्या राज्यामधले आता लाखो लोकांना कोणत्याही जाती धर्माचा असला तरी सिनियरिटीप्रमाणे आरक्षण हे पदोन्नतीत सुरू झालं.
SC STचं अबाधित ठेवून, SC STचं पदोन्नतीतलं आरक्षण अबाधित
अबाधित. आता पण SC STचं सुद्धा सिनियरिटीने दिलं जातं, कारण ह्याच्यात अजून पूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयाकडनं आलेला नाही. सर्वोच्च न्यायालयामध्ये 8 राज्यांच्या केसेस एकत्र राहिलेले आहेत. त्याच्यात जो निर्णय होईल त्यात जर हा कायदा उडाला महाराष्ट्राचा, तर जसं आत्ता मराठा आरक्षणासाठी सर्वेक्षण केलं तसं हे सर्वांचं सर्वेक्षण सरकारला करावं लागेल, त्याचं बॅकलॉग तपासावं लागेल आणि राज्य मागासवर्ग आयोगाची शिफारस घेऊन मगच त्यांना इन करून त्यांना कायदा करावा लागेल.
ओके. याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे जरांगे पाटलांच्या, हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट हे दोन गॅझेट आहेत काय?